ज्ञानाने मज उजळो अंतर, ओ ज्ञानाने मज उजळो अंतर, विद्या मंदिर प्रिय निरंतर, विद्या मंदिर प्रिय निरंतर, विद्या मंदिर प्रिय निरंतर, विद्या मंदिर प्रिय निरंतर. ज्ञानाने मज उजळो अंतर, ओ ज्ञानाने मज उजळो अंतर, विद्या.
पाहिला, ऑब्झर्व केला असा हा शब्द न वापरता मी पाहिला म्हणतो, कारण देताना आणि घेताना दोन्ही गोष्टी इथं महत्वाच्या आहेत. आम्ही तुमच्या बरोबरचे आहोत, त्यामुळे बरंच काही आपल्याला पाहायला मिळतं आणि शिकायला मिळतं. म्हणजे फक्त पाहून त्यात काही चुका, तर त्यातलं काही चांगल्या गोष्टी आपल्याला घेता येतात. तशा
अपने संस्था के अध्यक्ष माननीय जगताप साहब, संस्था के उपाध्यक्ष कारले सर जी और इस पाठशाला के प्रधानाचार्य जी बदे सर और यहाँ पर सब अध्यापक और अध्यापिका। मैंने आठवीं कक्षा का पहला तास देखा, वह तास श्रीमती भट्टी मैडम जी का था और उस
आज मी इंग्रजी विषयाच्या इयत्ता पाचवी या वर्गामध्ये श्री घारगे सरांचा तास ऑब्झर्वेशन केलेला आहे.
मी मी मीटिंगमध्ये नंतर करतो सर.
त्यांनी सुरुवातीला जे ग्रामीण भागातील जे शैक्षणिक साहित्याचा वापर मला त्यांच्या पाठामध्ये जास्त आवडला. त्यांचा लेसन होता the little Babul tree नावाचा. तर त्यांनी प्रत्यक्ष ज्या बाबळीच्या ज्या फांद्या आहेत, म्हणजे आंब्याचे वगैरे फांद्या आहेत, त्याचा प्रत्यक्ष त्यामध्ये वापर केला. त्यामुळे मुलांना तसं प्रत्यक्ष अनुभव आल्यामुळं की प्रत्यक्ष लेसन समजायला जास्तीत जास्त त्याचा फायदा होतो. अक्षरलेखनसुद्धा त्यांचं चांगलं होतं आणि काही मुलंसुद्धा उस उत्स्फूर्तपणे उत्तर देत होती. ग्रामीण भाग आहे. आता मी या शाळेत दोन वर्ष इथं काम केलेलं आहे, इथली परिस्थिती मला माहिती आहे, तरीसुद्धा इथले मुलं एकदम म्हणजे चांगल्या आहेत, त्यांना दुसरा कुठलाही सोर्स नाही, क्लासेस वगैरे काही नसतात, सर्व शिक्षकावर अवलंबून असतात. आणि त्यातल्या त्यात त्यांचं विषयाचं ज्ञानसुद्धा चांगलं आहे, मुलांचासुद्धा सहभाग चांगला होता, मुलंसुद्धा उत्तरं देत होती. एकंदरीत त्यांचा पाठ हा छान झालेला आहे.
वाचून घेतला मी. तर त्यांनी वर्तुळ हा घटक आणि उपघटकाविषयी त्यांनी व्यवस्थित असं स्पष्टीकरण केले आणि त्यांनी पूर्वज्ञानावर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांना विचारले आणि त्यांनी विशेष करून त्यांचं फलक लेखन हे उत्तम होतं, म्हणजे अक्षर वगैरे सुंदर होतं, वर्ग नियंत्रण सुद्धा उत्तम होतं आणि त्यांनी कंपोस्ट पेटीचा म्हणजे गणिती पेटीचा सुद्धा त्यात शैक्षणिक साहित्यात वापर केला आणि त्यांचं स्पष्ट वक्तेपणा त्यातून दिसून आला.
आज मी दहावी विज्ञान या वर्गातील श्री गायकवाड सर यांचा तास पाहिला आहे. पर्यावरणीय व्यवस्थापन हा त्यांचा घटक होता आणि पर्यावरणीय परिसंस्था व त्याचे प्रकार हा उपघटक त्यांनी निवडला होता. पूर्वज्ञानावर आधारित त्यांनी प्रस्तावना केली. विषय ज्ञान अद्ययावत होतं. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांच्याकडून उत्तरं घेऊन त्यांनी पाठास सुरुवात केली. स्पष्टीकरण आणि प्रश्नोत्तर या पद्धतीचा योग्य वापर त्यांनी केला होता. दैनंदिन जीवनातील उदाहरणं त्यांनी मुलांना दिली होती. वर्ग नियंत्रण खूप छान होते. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे लक्ष होतं त्यांचं. विद्यार्थी सहभाग पण उत्तम घेतला. फलक लेखन व्यवस्थित होतं. फलक लेखनामध्ये फक्त एक सूचना सर की रंगीत खडूंचा वापर करावा. आणि परिसंस्था शिकवत होते, त्याच्यामध्ये अन्न साखळीचं जे सरांनी माहिती दिली तर ती माहिती देण्यापेक्षा प्रत्यक्ष शैक्षणिक साधनं म्हणजे चित्राद्वारे किंवा तक्त्याद्वारे जर सांगितलं असतं तर मुलांना पटकन लक्षात आलं असतं. परिसंस्थाची जी संकल्पना आहे ती अधिक स्पष्ट झाली असती.
कारले सर, माझे लेखनिक रासकर सर आणि या पाठशालेचे प्राचार्य बदे सर आणि सर्व शिक्षक वृंद. शाळा अंतर्गत तपासणीमध्ये येथील ज्यावेळेस कॅटलॉग पाहिले गेले किंवा दैनंदिन हजेरी पाहिली गेली तर.
माझ्याकडे आज शाळा तपासणी अंतर्गत जे कार्यालयीन कामकाज चालतं त्या कार्यालयीन कामकाजाच्या संदर्भामध्ये विद्या समितीने जे काही वेगवेगळे मुद्दे यामध्ये टाकून दिलेले आहेत, साधारणतः त्या बाबींचा मी इथं तपासणी केली. जवळपास बत्तीस वेगवेगळी मुद्दे या ठिकाणी आहेत. त्यापैकी काही आता शाळा जरी छोटी असली तरी या बाबी आपल्याकडे असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याकडे वर्गखोल्या मुबलक स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत आणि एक आनंदाची बाब म्हणजे आता नवीन इमारत होती, एक वेगळं स्वरूप शाळेला मिळत आहे.
आता क्षीरसागर सरांनी सांगितलं बरंच काही चांगलं आहे, पण मला तरी माझ्या मनाने तरी ते वाटतच नाही. दहा वर्षात वीस हेडमास्टर येऊन गेले, काय अवस्था अशी कारले सर सुद्धा होते मला वाटते काही काळ या ठिकाणी. इतक्या भयंकर त्याच्यामध्ये बॅकलॉग आहेत. मला ते रात्रीचं सुद्धा शाळा दिसते. सरांनी सांगितलं गावकरी हा गावची शाळा आहे जावा, ठीक आहे, मी सुद्धा ते स्वीकारलेलं आहे, चांगलं आपल्याला करायचंच आहे, ते आपण स्वीकारलेलेच आहे. परंतु इतक्या उणीवा आहेत. विद्यार्थी शिक्षक शाळेचा कुठं मेळच लागत नव्हता. दुपारनंतर विद्यार्थी बाहेर असायचे, शिक्षक कसे होते काय सांगायची गरज, आत कुठंतरी व्यवस्थित विद्यार्थी आणि शिक्षक मी अकॅडमिक अगोदर पाहणार आहे. त्याच्यामध्ये अकॅडमिक जर असेल तर बाकीच्या सर्व गोष्टी होतात. अकॅडमिक आता आम्ही रूटला आणलेले आहे. जो ऑफिसचा जो भाग आहे तो बराचसा बॅकलॉग आहे. आता सरांनी सांगितलं हे नाही ते नाही, अनेक गोष्टी आहेत. काय केले त्या काळाच्या हेडमास्टरनी किंवा शिक्षकांनी कुणास ठाऊक, ही परिस्थिती आहे. आज मला ते फेसिंग करायचं.
पाठवला मी तेव्हा त्याच्यात बराचसा बदल झाला आहे. बदल म्हणजे मी जास्त अधोगती म्हणणार नाही आणि परिपूर्णताही म्हणणार नाही, पण स्टाफ तसा बदे सर इथला चांगला आहे माझं म्हणणं.
माणूस या ठिकाणी आल्या उद्देश किंवा हेतू मात्र कोणी सांगितलं नाही. काय झालं, दोन हजार मध्ये जंगले सर असतील गायकवाड सर, त्याच्यानंतर कबाडे सरांच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचं संस्थांतर्गत इन्स्पेक्शन होत होतं. पाटील सर आपण होते, एक चांगलं रुटीन पडलेलं होतं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आमच्यासहित आपल्या सगळ्यांनाच पठारावस्था आली होती त्या ठिकाणी. ह्या ज्या त्रुटी आहेत, या चुका आहेत, माणूस चुकतो, चुकणार, चुकला पाहिजे तरच त्यातून तो शिकतो. ज्याच्याकडनं ज्याच्यामध्ये उणीवाच नाही, जो चुकतच नाही तो माणूस हा चुकतोच. हा चुकलंही पाहिजे, त्यातून शिकलं पाहिजे, पण शिकण्याचा प्रयत्न करणं हाही माणसाच्या अंगी गुणधर्म असणं गरजेचं आहे. विद्यार्थी संख्या मी असताना अवतार सर एकशे अडुसष्ट का एकशे सत्तर काहीतरी होतं. गळती लागली, बरोबर, याला शिक्षक जबाबदार म्हणायचं नाही आपण, पण जो काही कॅप्टन आहे शाळेचा त्याला मी जबाबदार नाही.
मुख्याध्यापक, नंतर आपले इन्स्पेक्शन समितीचे सर्व सदस्य आणि शिक्षक बंधू, बऱ्याच शाळेत पाहिलं, पण एक मला आनंदाची गोष्ट अशी की शिक्षक आपलं काम छान करतात.
हा बोला.
ते एखाद दुसरा खडा असतो, ते असतो, पण फार छान म्हणजे शिकवण्याची जी कला आहे किंवा जे आपल्याला रिपोर्ट पाहायला मिळतात त्यावरून तर असं आहे की मित्रत्वाचे रिपोर्ट नाही आहेत, काही ठिकाणी स्पष्टता पण आहे, त्यामुळे बरं वाटतं.
हो साहेब बोलत आहेत, आता एक पाच मिनिटात निघतोय.
आणि संस्थेचे कागदपत्र म्हणजे मुख्य म्हणजे कॅटलॉग हा फार पर्टिक्युलरली ठेवा.
बरं ठीक आहे, निघतो पाच मिनिटात. हो सगळ्यांना.
मंदिर प्रिय निरंतर विद्या मंदिर प्रिय निरंतर. विद्या मंदिर प्रिय निरंतर विद्या मंदिर प्रिय.